आणि वाढत्या पाण्याच्या पार्श्वभूमीवर मुळा आणि मुठा नदीकाठच्या नागरिकांना स्थलांतरित करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिले आहेत. पूर रेषेच्या आतील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे निर्देश सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि पाणी जास्त प्रमाणात येऊन कोणतीही परिस्थिती उद्भवू नये यासाठी खबरदारी खातीर मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिल्याचं कळतंय. पूर रेषेच्या आतील जे नागरिक आहेत त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत. पंकज, आपण पाहतो 1 ते 1.5 तासामध्ये 35,000 क्युसेकचा विसर्ग वाढवण्यात येणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पाणी जास्त वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे असंही कळतंय की स्थलांतर करताना नागरिक सहकार्य करत नाहीयेत.
वाढनगर हे
काय नेमके मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहेत?
श्रद्धा, मुख्यमंत्र्यांनी Pune जिल्ह्याचे पुण्याचे महानगरपालिका आयुक्त, पुण्याचे जिल्हाधिकारी, पुण्याचे पोलीस आयुक्त, सगळ्या यंत्रणांचे प्रमुख या सगळ्यांची जी आहे ती फोनवर चर्चा केली आहे. पाण्याचा विसर्ग होत असताना ब्ल्यू लाईन तिकडे म्हटलं जातं. ब्ल्यू लाईन म्हणजे पाण्याची एक पातळी ठरवलेली आहे, धोक्याची एक पातळी ठरवलेली आहे. त्याच्यावरती जर का पाणी जमा झालं किंवा पाणी साठलं तर ते धोक्याचं असू शकतं. तर ब्ल्यू लाईनच्या पलीकडे पाणी गेलं तर अडचण होऊ नये म्हणून या भागात जे भाग ज्याच्यात लोक त्रास होऊ शकतो किंवा त्या पाण्यामुळे लोकांच्या अडचणी वाढू शकतात अशा लोकांना आत्ताच स्थलांतरित करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. ब्ल्यू लाईनच्या परिसरात राहणाऱ्या सर्व लोकांना स्थलांतरित करण्याचे आदेश त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. तसंच या लोकांच्या राहण्याची तसंच त्यांच्या खाण्याची सर्व व्यवस्था, त्यांच्यासाठी वैद्यकीय व्यवस्था ही सगळी यंत्रणा जी आहे ती तयार करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आजच काही वेळापूर्वी फोन लाईनवरनं मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला. सगळ्या ऑथॉरिटीज ज्या आहेत, मग पालिका असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल, त्याच्यानंतर बचाव कार्य करणारी डिझास्टर मॅनेजमेंट यंत्रणा असेल, या सगळ्या यंत्रणांशी त्यांनी संपर्क साधून ब्ल्यू लाईन भागातल्या लोकांना स्थलांतरित करण्याचे आदेश दिलेले आहेत.
हो हो.
पुन्हा एकदा सांगतो, पूररेषा जी आहे ती ब्ल्यू लाईन म्हटली जाते, म्हणजे त्याची एक लेवल ठरवलेली असते, त्याच्या पुढे जर का पाणी जमा झालं तर ती धोक्याची पातळी म्हटली जाते. म्हणून पुण्यामध्ये ब्ल्यू लाईनच्या परिसरात जी लोकं आहेत त्या सगळ्यांच्या स्थलांतराचे, त्यांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याची, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याची आणि त्यांना राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था करण्याची पूर्ण आदेश मुख्यमंत्र्यांनी यंत्रणेला दिलेले आहेत.
बरोबर, हो, बरोबर आहे. हो पंकज, आणि दुसरीकडे रेड अलर्ट सुद्धा पुण्याला दिलेला आहे. ताजे अपडेट घेत राहू पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.